नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले pingalesir academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचे क्वेश्चन पेपर, त्यावरती बनवलेले व्हिडिओ जे आहेत ते उपलब्ध आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, विषयावाईज लिंक्स दिलेले आहेत, तिथून आपण ते व्हिडिओ नक्की बघावेत. चला तर आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चिटणीसाची कार्यपद्धती हा जो विषय आहे, या विषयाचा जो क्वेश्चन पेपर आहे तो ऐंशी गुणांसाठी असतो आणि त्यासाठी वेळ जी आहे ती तीन तास आहे. सुरुवातीला काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या आपण एकदा बघूयात. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात, डावीकडील अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवितात. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. यानंतर आता आपण प्रश्न बघूयात. प्रश्न पहिला अ, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, बंधपत्रधारक हा संस्थेचा डॉट डॉट असतो. पर्याय आहेत अ सचिव, ब मालक, क धनको. तर यामध्ये अचूक पर्याय आहे क धनको. बंधपत्रधारक हा संस्थेचा धनको असतो. यानंतर दुसरे विधान आहे, ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनीला डॉट डॉट नियुक्ती करावी लागते. पर्याय आहेत अ कर्जरोखे विश्वस्तांची, ब ठेव विश्वस्तांची, क पतमानांकन संस्थांची. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब ठेव विश्वस्तांची. ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनीला ठेव विश्वस्तांची नियुक्ती करावी लागते. चला यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. यानंतर तिसरे विधान आहे, कर्जरोख्यावर दिल्या जाणाऱ्या व्याजाचा दर डॉट डॉट असतो. पर्याय आहेत स्थिर, ब बदलता, क अनिश्चित. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ स्थिर. कर्जरोख्यांवर दिल्या जाणाऱ्या व्याजाचा दर स्थिर असतो. चार, डिमॅट केलेले भाग डॉट डॉट असतात. अ अहस्तांतरणीय, ब फंगिबल, क वाहक. अचूक पर्याय आहे ब फंगिबल. डिमॅट केलेले भाग फंगिबल असतात. यानंतर पुढील विधान आहे, पाचवे विधान, केंद्र सरकार नाणे बाजारात डॉट डॉटचे वाटप करून कर्जाऊ रक्कम उभारते. यामध्ये अ आहे व्यापार पतपत्र, ब व्यापारी विपत्र, क राजकोष पत्र. तर यामध्ये अचूक पर्याय आहे क राजकोष पत्र. केंद्र सरकार नाणे बाजारात राजकोष पत्राचे वाटप करून कर्जाऊ रक्कम उभारते. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ब, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. बघा, यामध्ये अमेरिकन विक्री होणाऱ्या ठेव पावतीस जागतिक ठेव पावती असे म्हणतात. तर बघा, या ठिकाणी अधोरेखित केलेला जो भाग आहे तो चुकीचा आहे, त्यामध्ये दुरुस्ती करायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे अमेरिकन ठेव पावती, अमेरिकन ठेव पावती इथं येणार आहे. यानंतर आहे दोन, एफ पी ओ म्हणजे जनतेला पहिल्यांदा भागांची सार्वजनिक विक्री करणे. तर बघा, एफ पी ओ या ठिकाणी दुरुस्ती करायची आहे आणि तिथं लिहायचं आहे I P O. तीन आहे बोनस भाग अग्रहक्क भागधारकांना मोफत भेट म्हणून दिले जातात. तर अग्रहक्क हे चुकीचं आहे, या ठिकाणी लिहायचं आहे समहक्क. यानंतर पुढील विधान आहे चार, लाभांश दरवर्षी देणे कंपनीवर बंधनकारक आहे. तर या ठिकाणी लाभांश जो आहे हा शब्द चुकीचा आहे, तर तिथं लिहायचं आहे व्याज. दरवर्षी व्याज जे आहे दरवर्षी देणे कंपनीवर बंधनकारक आहे. पाच, भाग बाजार हा नाणे बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. तर या ठिकाणी चुकीचा जो शब्द आहे नाणे, तर नाणे बाजार, तर या ठिकाणी लिहायचं आहे भांडवल बाजार. भाग बाजार हा भांडवल बाजाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. प्रश्न पहिला क, याआधी आपण प्रश्न पहिला ब पाहिला, इथं थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक असेल. प्रश्न पहिला क आहे जोड्या जुळवा. तर यामध्ये दोन गट दिलेले आहेत. पहिल्या गटामध्ये आहे वित्तीय बाजार, तर याची योग्य जोडी आहे चौथ्या क्रमांकाची वित्तीय प्रतिभूतींचा व्यापार. यानंतर ब आहे समहक्क भाग भांडवल, तर याची जोडी आहे पाचव्या क्रमांकाची जोखमीचे भांडवल. यानंतर क आहे मालमत्तेवर बोजा, याची जोडी आहे पहिल्या क्रमांकाची सुरक्षित कर्जरोखे. ड आहे भाग पेढी कायदा, याची जोडी आहे दुसऱ्या क्रमांकाची एकोणावीसशे शहाण्णव. ई आहे भांडवल संरचना, याची जोडी आहे तिसऱ्या क्रमांकाची विविध वित्त स्रोतांचे मिश्रण. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ड, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. यामध्ये पहिले विधान आहे एकदा जाहीर केलेला लाभांश रद्द करता येत नाही, तर हे विधान बरोबर आहे. एकदा जाहीर केलेला लाभांश रद्द करता येत नाही, बरोबर.
यानंतर पुढील विधान आहे दुसरे, कंपनीच्या घटनापत्रकातील भांडवल कलमामध्ये अधिकृत भांडवलाचा उल्लेख असतो. तर हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरे विधान आहे स्थिर भांडवलाला अभिसरण भांडवल असेही म्हणतात. तर हे विधान चूक आहे. चौथे आहे ठेवीदारांना मतदानाचे हक्क दिले जातात. तर हे विधान सुद्धा चूक आहे. पाचवे आहे मुंबई भाग बाजार हा भारतातील सर्वात जुना भाग बाजार आहे. तर हे विधान बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही चार लिहायचे आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक स्थिर भांडवल, दोन अधिविकर्ष, तीन कर्जरोखे प्रमाणपत्र, चार सुरक्षित ठेवी, पाच रिमटेरियलायझेशन आणि सहा आहे तेजीवाला. यापैकी फक्त आपल्याला चार लिहायचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहे. सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिली घटना दिलेली आहे किंवा परिस्थिती दिलेली आहे. स्टार कंपनी लिमिटेडने अलीकडेच एफ पी ओ द्वारा जनतेला भागांची विक्री केली आहे. मागणी केलेल्या भागांपेक्षा जास्त भागांसाठी मागणी आली आहे. संचालक मंडळ भाग वाटप प्रक्रिया सुरू करू इच्छित आहे. कृपया संचालक मंडळाला सल्ला द्या. तर यामध्ये अ आहे कंपनीने भाग वाटप समिती नियुक्त करावी का? तर याचे उत्तर जे आपल्याला परिस्थिती दिलेली आहे त्यानुसार आपल्याला लिहायचं आहे. तर कंपनीने भाग वाटप समिती नियुक्त करावी. दोन आहे ज्या भाग अर्जदारांना भागांचे वाटप झाले किंवा केले आहे त्यांना कंपनीने कसे कळवावे? तर ज्या भाग अर्जदार अर्जदारांना भागाचे वाटप झाले आहे तर त्यांना कंपनीने भाग प्रमाणपत्र पाठवावे. तीन आहे किती कालावधीत कंपनीने भाग प्रमाणपत्र द्यावे? तर याचे उत्तर आहे कंपनीने दोन महिन्याच्या आत भाग प्रमाणपत्र द्यावे. यानंतर आहे दुसरी परिस्थिती किंवा या ठिकाणी घटना दिलेली आहे. श्री झेड यांनी पेक्युलर कंपनी लिमिटेडचे पन्नास भाग भौतिक स्वरूपात धारण केले असून ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात करण्याची त्यांची इच्छा आहे. यामध्ये अ श्री झेड यांचे C F D H bank लिमिटेडमध्ये बचत खाते आहे. या खात्यात डीमॅटसाठी त्यांचे भाग जमा केले जाऊ शकतात का?
तर जमा केले जाऊ शकत नाही. ब त्यासाठी कोणत्या प्रकारचे खाते आवश्यक आहे? तर त्यासाठी डीमॅट खाते आवश्यक आहे. आपण वरती बघितलं की त्यांचे बचत खाते आहे, बचत खात्यामध्ये जमा केले जाऊ शकत नाही, तर त्यासाठी कोणते खाते आवश्यक आहे? तर डीमॅट खाते आवश्यक आहे. तीन आहे, डीमॅट नंतर श्री झेड यांच्या समभागांचे परिरक्षक आर बी आय असेल का? तर श्री झेड यांच्या समभागांचे परिरक्षक एन एस डी एल असेल, एन एस डी एल. यानंतर तिसरी घटना दिलेली आहे, X Y Z company limited दोन हजार एकवीस बावीस वर्षासाठी लाभांश जाहीर करण्याचे निश्चित केले. त्या वर्षी कंपनीला अपेक्षेपेक्षा कमी लाभ झाला आहे. तर अ संचालक मंडळ मुक्त राखीव निधीतून पाच रुपये प्रतिभाग दराने लाभांशाची शिफारस करू शकते का? तर उत्तर आहे हो, करू शकते. दोन, वार्षिक वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संमतीशिवाय संचालक मंडळ लाभांश जाहीर करू शकते का? तर नाही, वार्षिक सभेच्या सर्वसाधारण सभेच्या संमतीशिवाय संचालक मंडळ लाभांश जाहीर करू शकत नाही. तीन आहे, संचालक मंडळ भेटीच्या स्वरूपात लाभांश देऊ शकते का? तर नाही, संचालक मंडळ भेटीच्या स्वरूपात लाभांश देऊ शकत नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न चौथा, खालीलमध्ये फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत. यामध्ये एक आहे भाग आणि कर्जरोखे, दोन भागांचे हस्तांतरण आणि भागांचे संक्रमण, तीन अंतिम लाभांश आणि अंतरिम लाभांश, चार प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायची आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक बोनस भागांसंबंधी तरतुदी विशद करा, दोन व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, तीन भाग बाजाराची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन लिहायचे आहेत. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक व्यावसायिक संस्थेकडे वित्त पुरवठा करणाऱ्या स्रोतांचे विविध पर्याय उपलब्ध असतात. दोन, कंपनी फक्त विशिष्ट प्रकारच्या कर्जरोख्यांची विक्री करू शकते. तीन, कंपनीला ठेवीबाबत परिपत्रक किंवा जाहिरात प्रसिद्ध करताना कायदेशीर तरतुदींची पूर्तता करावी लागते. चार, I S I N हा डीमॅटचा आवश्यक घटक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही दोन लिहायचे आहे. दहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण केल्याबाबतचे पत्र लिहा. दोन, कर्जरोखेधारकास कर्जरोख्याचे समहक्क भागात परिवर्तन केल्याचे माहिती देणारे पत्र लिहा. आणि त्यामधील तिसरा आहे लाभांशाचे वाटप लाभांश अधिपत्राद्वारे केल्याचे कळविणारे पत्र सभासदास लिहा. यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही एक लिहायचा आहे, कोणताही एक प्रश्न या ठिकाणी लिहायचा आहे. आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक अग्रहक्क भाग म्हणजे काय आणि अग्रहक्क भागांचे प्रकार स्पष्ट करा. आणि दोन आहे भाग वाटप कार्यपद्धती स्पष्ट करा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण अभ्यासला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.